जालना शहरातील विविध मुद्दे आता चांगली चर्चा झालेली आहे. महानगरपालिकेने देखील याकडे दुर्लक्ष केलेले आहे. तुम्ही नगराध्यक्ष असताना अनेक विकासाची कामे केली, मात्र ते आता खोळंबलेले आहे.
जालना शहरामध्ये जे सध्या विविध प्रश्न आहेत, हे प्रश्न म्हणजे महानगरपालिकेच्या दुर्लक्षामुळं निर्माण झालेले आहेत. परंतु महानगरपालिकेनं दुर्लक्ष का केलं? कारण की इथल्या स्थानिक लोकांनी, लोकप्रतिनिधींनी ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. खरं तर पाण्याचा जो प्रश्न आहे की मी नगराध्यक्ष असताना घाणेवाडी हे माझ्या 5 वर्षाच्या कार्यकाळात 2 वेळा ड्राय झालं होतं. 2 वेळा ड्राय झालं, जूनपर्यंत, जानेवारी ते जूनपर्यंत घाणेवाडी आटलं. आणि त्या काळामध्ये जायकवाडी योजना नव्हती, पण शहागडच्या फुटक्या योजनेवरून सुद्धा 3 दिवस आड मी या शहराला पाणी दिलं. चौथ्या दिवशी पाणी येणार म्हणजे येणार, शहागडच्या योजनेमधून. आणि याचं कारण होतं की नियोजन, दररोज डिव्होटेड मानसिकतेतून काम करावं लागतं. स्वच्छतेचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल, दिवाबत्तीचा विषय असेल किंवा रस्त्यांच्या संदर्भातला विषय असेल. आज काय 3 आंदोलनं केली मी आतापर्यंत त्या याच्याकडं स्वयंवर मंगल कार्यालयापासून तर मुक्तेश्वर द्वारकडं जाणाऱ्या रस्त्यांच्या संदर्भामध्ये. दुर्दैवानं महानगरपालिकेनं काय कारवाई केली? आणि म्हणून मला असं वाटतं की अनेक आंदोलनं केली, पण संवेदना हरवून बसलेले लोक जेव्हा महानगरपालिकेमध्ये आहेत तर त्याचा परिणाम आज आपण शहरवासी बघतोय. पण आता लोकांनीसुद्धा मला वाटतं की थोडं उग्रपणे रस्त्यावर येण्याची सुद्धा तयारी ठेवली पाहिजे.